गुणिले 7 दशक, 65 शतक. 65 शतक म्हणजे किती झाले मग? 65 गुणिले 100, शतक ना, शतक म्हणजे 100, म्हणजे 65 वर 2 0, 6500. त्याला गुणिले काय? 7 दशक. आता 7 दशक म्हणजे काय बरं? 7 गुणिले 10 म्हणजे किती झाले? 7 गुणिले 10 70. आता यांचा जर गुणाकार केला तर तुम्हाला काय करायचं आहे, हे 3 शून्यांचा गुणाकार तर आपण 3 शून्य लिहिणारच आहोत, परंतु फक्त गुणाकार काय करायचा, ह्या अंकांचा करायचा. करा बरं अंकांचा गुणाकार. आपण हे 3 शून्य काय करणार आहोत, नंतर लिहिणार आहोत. करा 7 5 35, 5 3 लिहिले, हा 3 हच्चाला आला, 7 5 35, 7 सकम 42, 42 अधिक 3 किती झाले? 45. आणि वरून किती आले? 1 2 3 शून्य आले, 1 2 3, म्हणजे जेवढे शून्य असतील तेवढे शून्य लिहायचे आहेत. मग या ठिकाणी कोणतं उत्तर असणार आहे? 455,000. बघा याला आपण असंही बोलू शकतो ना, हजार आहे, 3 शून्य आहेत, म्हणजे पर्यायी उत्तर बघा इथे हे नाही, हे नाही, नाही तर 455,000, पर्याय क्रमांक 4 हे झालं आपलं अचूक असं उत्तर. प्रश्न वाचायचा आहे, 58 दशक गुणिले 9 दशक. आता 58 दशक म्हणजे काय सांगितलं? दशक म्हणजे 10, म्हणजे 58 दशक याला आपण कसं लिहू शकतो? 58 गुणिले 10 म्हणजेच 580. 9 दशक, 9 दशक म्हणजे किती सांगा बरं आता? 90. यांचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. आपण 2 शून्य तर आहे, ते 2 शून्य तुम्ही लिहून घेऊ शकतात त्यांचा गुणाकार. नंतर नवाने गुणायचंय, नवी आठे 72, 2 7 हच्चला, नवा पाचा 45, 45 आणि 7 किती झाले? 52. आता या संख्येचं वाचन कसं करायचं आहे? 522 शतक असंही करू शकतो आपण. 522 एकक येईल का? नाही. 522 दशक नाही, फक्त 522 पण नाही आहे, तर 522 शतक आहे. म्हणजे हे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक असं उत्तर आहे. आपण आता पुढचा प्रश्न बघूया. समजतंय ना विद्यार्थी मित्रांनो? बघा हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला अगदी पटापट उत्तरं येणार आहेत, कारण तुम्हाला हा कन्सेप्ट माहिती आहे की दशक, शतक, हजार म्हणजे काय, किती शून्य असतात. हे ज्यांना कळलेलं असेल त्यांना असे गुणाकार करणं अगदी सोपं जातं. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे बघा, 84 गुणिले 11 बरोबर 21 गुणिले इथे चौकोन दिलेला आहे गुणिले 11, तर ह्या चौकोनात कोणती संख्या असावी असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे. तर आता इथे दोघं बाजूंचा विचार केला तर इथे 11 आहे आणि इथे पण 11 आहे, म्हणजे ते तर नाहीच राहणार, बरोबर ना, दोघं बाजूला 11 आहे, परंतु इथे 84 आहे, तर 21 ला कोणत्या संख्येने गुणलं म्हणजे 84 येईल सांगा बरं. 21चा पाढा तुम्हाला आला पाहिजे. 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84. म्हणजे या पर्यायापैकी कोणतं उत्तर असलं पाहिजे? 4, 21 चौक 84. जेव्हा तुम्ही या ठिकाणी 4 लिहिणार तेव्हा ही डावी बाजू आणि उजवी बाजू कशी असणार आहे? सारखी असणार आहे. या दोघांची तुलना केली तर ती समतल असणार आहे. म्हणजे या चौकोनामध्ये कोणता उत्तर पाहिजे, पर्याय पाहिजे? 4 पाहिजे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अचूक आहे. आता प्रश्न बघा, प्रश्न बघितल्याबरोबर तुम्हाला उत्तर येणार आहे, माहिती आहे मला. का बरं? कारण कोणत्याही संख्येला गुणाकार किती, शून्याने गुणलं तर गुणाकार किती येणार आहे? शून्यच येणार आहे. आणि गुणाकारात शून्य दिलेला आहे ना, प्रश्न वाचा, 5 गुणिले 6 गुणिले 0 गुणिले 7. म्हणून मला माहिती होतं की प्रश्न बघताच तुम्ही लगेच उत्तर सांगणार आहात. म्हणजे मग याच्यामध्ये काय गुणाकार करावा लागेल का? नाही, कारण गुणाकार करून तुम्ही शून्याने गुणलं तरी गुणाकार किती येणार आहे? शून्यच येणार आहे. मग याच्यात आहे का असं? बघा, पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक असं उत्तर आहे. असा जर प्रश्न विचारला म्हणजे तुम्हाला 2 मार्क मिळणारच, एवढं मात्र खरं आहे. काय म्हटलंय बघा, 370 ही संख्या खालीलपैकी कोणत्या पद्धतीने लिहिता येईल? 370. हा, आता 370 ला आपण काय म्हणू शकतो? 37 गुणिले 1 दशक. हा, हा शून्य म्हणजे काय झाला? दशक झाला ना. 10 म्हणजे 37 गुणिले तुम्ही 10 केलं तर 370 होतो. 10 म्हणजे काय झाला? हा दशक. मग आहे का असा पर्याय? 370 गुणिले 1 दशक बरोबर आहे. 370 गुणिले 100 नाही, हा पर्याय पण नाही. 370 गुणिले 10 म्हणजे किती होतील? 3700 होतील. 37 गुणिले 1 नाही, म्हणजे 37 गुणिले 1 दशक हा पर्याय काय आहे आपला? बरोबर आहे. तर काय विचारलंय? एका रांगेत 53, म्हणजे एका रांगेत किती झाडं लावली आहेत? अशी 53 झाडं लावली आहेत. आणि 57 रांगांमध्ये आंब्यांची झाडं लावली, 53 याप्रमाणे अशा 57 रांगा आहेत. अशा किती आहेत? 57 रांगा आहेत. तर एकूण किती झाडं लावली असं काढायचं असेल तर तुम्ही काय करणार आहात? त्यांचा गुणाकार करायचा आहे. मग 53 गुणिले 57 करा बरं पटकन गुणाकार. 7 त्रिक 21, 1 2 हच्चाला 7 5 35, 35 आणि 2 किती झाले? 37. आपण दशक स्थानाने गुणतोय म्हणून इथे 0 आला. 5 त्रिक 15, 5 1 हच्चाला 5 5 25 आणि 1 झाले 26.
करा यांची बेरीज किती झाले? 1 अधिक 0 1 झाला, 7 5 12, 2 1 हातच्याला 6 अधिक 3 9, 9 आणि 1 10, 0 1 हातच्याला 2 अधिक 1 3. एकूण किती झाडं लावली आहेत? 3021. आहे का पर्यायमध्ये? बघा 3021, इथे 201 होतं, नाही, हे पण नाही, हे पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय झालं? अचूक असं उत्तर झालेलं आहे. आता हा गुणाकार तुम्हाला पटकन येणार आहे, कारण 4 अंकी सर्वात लहान संख्या, 4 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 1 2 3 4 हजार. 1000 ही संख्या काय आहे? 4 अंकी सगळ्यात लहान संख्या आहे. व 2 अंकी सर्वात मोठी संख्या सांगा बघू कोणती? बरोबर 99. 99 ही काय आहे? 2 अंकी सगळ्यात मोठी संख्या आहे. तर या संख्यांचा गुणाकार किती? तुम्ही हा गुणाकार न करता सुद्धा सांगू शकणार, कारण का 99चा आणि अंकांचा गुणाकार एकाने गुणलं तर 99च येणार आहे आणि जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य त्याच्यावर द्यायचे. बघा 99 1 99, 1 2 3, 1 2 3, 99,000 आहे का उत्तर? 90,000 आहे, इथे नाही आहे, इथे पण नाही, म्हणजे हे तिघ पर्याय चुकीचे आहेत. 99,000 पर्याय क्रमांक 4 हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. आता पुढचा प्रश्न काय आहे? सकारामकडे 100 रुपयाच्या 73 व 50 रुपयाच्या 55 नोटा आहेत, तर सकारामकडे एकूण किती रुपये आहेत? काय करायचंय तुम्हाला? गुणाकार करायचा आहे. हा पर्याय तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि घरी सोडवायचा आहे हा प्रश्न. त्याच पद्धतीने पुढचा सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहे त्या पुढच्या प्रश्नांचे आणि तुम्ही घरी सोडवायचे आहेत. एका संख्येला 12ने गुणण्याऐवजी चुकून 21ने गुणले तर गुणाकार मूळ संख्येपेक्षा 117ने जास्त आला तर ती संख्या कोणती? म्हणजे आपण एका संख्येला काय आपण सोडून बघूया वाटल्यास, तर हा जरा वेगळा प्रश्न आहे. एक संख्या आपण काय करायची, मानून घ्यायची आहे. एका संख्येला 12ने म्हणजे आपण एक संख्या काय करू, मानून घेऊ. एक संख्या एक्स मानू, एक्स मानू. हा, आता 12ने गुणायचे म्हणजे एक्स गुणिले 12 आणि त्याऐवजी काय केलं, चुकून 21ने गुणलं. म्हणजे एका संख्येला चुकून 21ने गुणलं तर त्या गुणाकार मूळ संख्येपेक्षा 117ने जास्त आला तर ती संख्या कोणती? तर गुणाकार किती आलेला आहे, 117ने जास्त आलेला आहे. म्हणजे आपल्या या दोघांची तफावत किती आलेली आहे, 117ने. मग आपण 21x वजा 12x यांचा गुणाकार किती आलेला आहे, 117. आपण x ची किंमत काढू शकतो. 21x मधून 12x गेले, किती उरले बरं? 21 मधून 12 गेले, सांगा मला.
9 उरले. किती उरले? 9. म्हणजे 9x बरोबर 117. आता आपण x ची किंमत काढू शकतो. 9 इकडे गुणाकाराच्या रूपात आहे, इकडे जाताना पक्षांतर होताना तो काय होईल? भागाकार होईल. म्हणजे x गुणिले 117 भागिले 9. करा बरं यांचा भागाकार. 9 1 9, किती उरले? 2 उरले. वरून घेतला 7, 9 त्रिक 27, म्हणजे 13 आलेला आहे. म्हणजे किती रे काय फरक येणार आहे? मग ते 13चा. ती संख्या कोणती असणार आहे? मग 13 ही असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय असणार आहे? अचूक असं उत्तर असणार आहे. तर काय म्हटलंय, प्रत्येक पेटीत 4 डझन आंबे भरले, अशा 317 पेट्या टेम्पोमध्ये आहेत, तर एकूण किती आंबे टेम्पोमध्ये आहेत? आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. अगदी सोपा प्रश्न आहे, तुम्हाला तो घरी येणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि घरी सोडवा. ते पण आपल्याला गुणाकार करायचा आहे. स्टारच्या जागी समान अंक असल्यास उत्तरामध्ये एकक स्थानी कोणता अंक असेल? आता एकक स्थानचा अंक आपल्याला कोणता असेल ते शोधायचं आहे. तुम्ही घरी सोडवा हा प्रश्न. पुढचं पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. कोणता गुणाकार चुकीचा आहे तर तुम्हाला ते करून बघायचं आहे घरी, प्रत्येक गुणाकार आणि कोणता चुकीचा आहे दिलेल्या गृहपाठाचा, आणि घरी हे सर्व प्रश्न सोडवून बघायचे आहेत. हे 3 प्रश्न आणि पुढचे आहेत, याचा पण तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा इथे पडताळणीसाठी उत्तरं पण दिले आहेत, पण प्रथम तुम्ही ते प्रश्न सोडवायचे आहे आणि पडताळणीसारखं फक्त उत्तरं मग नंतर पडताळून बघायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण संख्येची क्रिया बघितली, गुणाकार, तर हे तुम्हाला समजलंच असेल असं मला वाटतं. तुम्ही जास्तीत जास्त गुणाकार करण्याचा सराव करा, म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न सोडवणे तुम्हाला सोपे जाणार आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा पुढच्या घटकामध्ये अभ्यास करणार आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करत राहा.